नमस्कार. चिंता ही कुठल्याच दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही. चिंता ही कुठल्याच दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. देव आपल्या पाठीशी असावा असं वाटत असेल, देव आपल्या पाठीशी असावा असं वाटत असेल तर सत्याचीच कास धरावी लागेल, तर सत्याचीच कास धरावी लागेल. दुबळी माणसे रडगाणी सांगण्यासाठीच जन्माला येत असतात. दुबळी माणसे रडगाणी सांगण्यासाठीच जन्माला येत असतात, लक्षात ठेवा. धन्यवाद.